तुजला कैसे ग होते, जीवल ग श्रीकृष्ण रुक्मिणी पुसते, डोहाळे तुजला कैसे ग होते, जीवल ग श्रीकृष्ण रुक्मिणी पुसते, डोहाळे तुजला. दोन ग महिने झाले ग आई अंबा, दोन ग महिने झाले ग सासू अंबावनीचा आणावा ऊस, डोहाळे तुजला कैसे ग होते, जीवल ग श्रीकृष्ण रुक्मिणी पुसते, डोहाळे तुजला. तीन ग महिने झाले ग बहिणी फणी घेऊनी घालावा वेणी, डोहाळे तुजला कैसे ग होते, जीवल ग श्रीकृष्ण रुक्मिणी पुसते, डोहाळे तुजला. चार ग महिने झाले रे नंदा, चा चार ग महिने झाले ग जावा, खाजा करंजा जेवू घालावा, डोहाळे तुजला कैसे ग होते, जीवल ग श्रीकृष्ण रुक्मिणी पुसते, डोहाळे तुजला. पाच ग महिने झाले ग नंदा, हिरव्या चोळीवरी काढावा चांदा, डोहाळे तुजला कैसे ग होते, जीवल ग श्रीकृष्ण रुक्मिणी पुसते, डोहाळे तुजला. सहा ग महिने झाले रे भावा, सहा ग महिने झाले रे बापा, हिरव्या शालूवरी काढावा चापा, डोहाळे तुजला कैसे ग होते, जीवल ग श्रीकृष्ण रुक्मिणी पुसते, डोहाळे तुजला. सात ग महिने झाले रे भावा, गाडी घेऊनी मुराळे यावा, डोहाळे तुजला कैसे ग होते, जीवल ग श्रीकृष्ण रुक्मिणी पुसते, डोहाळे तुजला.
आठ ग महिने झाले ग आई, खोली सारोनी सावध राही, डोहाळे तुजला कैसे ग होते, जीवलग श्रीकृष्ण रुक्मिणी पुसते, डोहाळे तुजला. नऊ ग महिने झाले रे कंता, पुत्र पाहोनी हरले का चिंता, डोहाळे तुजला कैसे ग होते, जीवलग श्रीकृष्ण रुक्मिणी पुसते, डोहाळे तुजला, डोहाळे तुजला कैसे ग होते, जीवलग श्रीकृष्ण रुक्मिणी पुसते, रुक्मिणी पुसते.